नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Educraft Classes या युट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्व मुलांचे खूप खूप स्वागत. आता विषय मराठीमध्ये आपण मुळाक्षरे पाहिली किंवा वर्णमाला पाहिले, तर आता आपण पुढचा भाग म्हणजे चौदाखडी किंवा बाराखडी पाहणार आहोत. आता अभ्यासक्रमामध्ये आपल्याला ना चौदाखडी आहे. चौदाखडी लिहिताना आपण ती चौदाखडी का आली या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत आणि चौदाखडी कशी लिहायची असते, त्याचे नवीन स्वर कोणते ऍड केले गेलेले आहेत ते पाहणार आहोत. आणि पुढे जाऊन आपल्याला शुद्धलेखन अगदी व्यवस्थित समजण्यासाठी, शुद्धलेखन आपलं व्यवस्थित होण्यासाठी अत्यंत महत्वाचा हा एक चौदाखडीचा भाग आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पहा, व्यंजने आपले किती आहेत आपल्याला माहितच आहे. व्यंजने आहेत ते 34 आहेत, क ते ज्ञ. आता आपण एक छोट्या छोट्या भागामध्ये आपण ती चौदाखडी घेणार आहोत. ते पहा कोणते करणार आहोत, पाच पाच अक्षरांचे गट करणार आहोत. तर आता क ते च हा पहिला गट घेणार आहोत आणि त्याच्यानंतरचे पुढचे जे व्हिडिओ आहेत मी तुम्हाला अपलोड करणार आहे. आता पहा, पहिलं येतं ते स्वर आणि स्वरचिन्हे. हे जर आपल्याला व्यवस्थित ओळखता आले ना तर बाराखडी लिहिताना अत्यंत सोपी पद्धत तुम्हाला समजून जाईल. आता पहा, स्वर आणि स्वरचिन्हे कोणती असतात ते. स्वर कोणते आहेत आपल्याला तरी माहितीच आहे. स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, अ, औ, अ, अह हे स्वर आपल्याला ओळखीचे आहेत. तर आता त्याचे आपल्याला बाराखडी शिकायचे आहे ना, तेव्हा आपल्याला मूळ अक्षर हे स्वरचिन्हांमध्ये पहिल्यांदा येतात. आता स्वर झाल्यानंतर आपण स्वरचिन्हे पाहणार आहोत. आता स्वरचिन्हे म्हणजे काय, तुम्ही म्हणाल स्वरचिन्ह म्हणजे काय असेल, तर आपण जेव्हा चौदाखडी लिहितोय तेव्हा आपल्याला ते कोणत्या अक्षरामध्ये, कोणत्या व्यंजनामध्ये कुठे ते चिन्ह घालायचं ते आपल्याला व्यवस्थित समजलं जातं आणि ते स्वर ते त्याला लागून येतात, त्यासाठी आपण स्वरचिन्हे वापरणार आहोत. आणि आता पहिल्यांदा हा एक भाग म्हणजे ह्या बाराखडी ही पहिल्या जुन्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला होती. तर बाराखडीची चौदाखडी कशी काय झाली बरं, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे ए आणि अ हे नवीन दोन इंग्रजी स्वर आल्यामुळे तुम्हाला हे 12चे 14 अक्षर झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण बाराखडी न म्हणता चौदाखडी म्हणून आपण बोलू शकतो आणि इथून पुढे आपल्याला चौदाखडी हे अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि हिंदीमध्ये जशी चौदाखडी असते तशीच मराठीमध्ये सुद्धा आपण चौदाखडी आता शिकणार आहोत. आता पहा, आता स्वर आहेत अ ते अह. आता त्या स्वरांमध्ये चिन्हे कोणती येतील? आता चिन्हे कोणती येतील पहा. स्वरचिन्हे आपण कोणते आहेत ते पाहूया. आता पहा, पहिला आहे मूळ अक्षर आपण म्हणू शकतो किंवा डॅश लिहिला तरी चालेल, म्हणजे तिथं काहीही कोणतंही चिन्ह नाही, किंवा आपण मुळाक्षर म्हणू शकतो. आता पहा, आता आ हे स्वर आहे आणि स्वरचिन्ह कोणता आहे? काना आहे. फक्त कोणत्याही व्यंजनाला किंवा अक्षराला येणारा काना आहे. आता आणि ही पहिली वेलांटी ही काय आहे? इथं वरून खाली उभी रेष, आडवी रेष आणि डोक्यावरती एक असा अर्धगोल किंवा एक टोपीचा आकार आपल्याला दिसतोय. त्या टोपीच्या आकारालाच आपण एक पहिली वेलांटी बोलतो. ती ऱ्हस्व वेलांटी असते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले ऱ्हस्व, दीर्घ वेलांटी, दीर्घ उकार, दीर्घ ऱ्हस्व उकार हे सर्व आपण स्वर व्यवस्थित पाहिलेले आहेत. आता पहा, आपण ही ऱ्हस्व वेलांटी आहे आपली. ऱ्हस्व वेलांटी एकदम हळूवार आपण बोलतो, हळूवार बोलतो म्हणजे अगदी ई असं बोलून जातो. आता ही वेलांटी पहिली वेलांटी किंवा म्हणून सुद्धा ओळखली जाते किंवा ऱ्हस्व वेलांटी म्हणून सुद्धा ओळखली जाते. आता आणि ती आणखी एक सांगायचं म्हणजे ती अक्षराच्या पहिल्यांदा येते, अक्षर नंतर येतं आणि पहिल्यांदा वेलांटी येते. तर पहा, आता दुसरा स्वर ई हा दीर्घ स्वर आहे, आपल्याला माहितीच आहे हा दीर्घ स्वर आहे, त्याच्यामुळे आपण ही दीर्घ वेलांटी आपण म्हणू शकतो. ही कशी येते, हे चिन्ह कसं येतं, आपण कसं लिहू शकतो हे चिन्ह? तर ही उभी रेष आहे, आडवी रेष आणि डोक्यावरती एक अर्ध गोल आहे किंवा अर्धी टोपी आहे, त्याला आपण दीर्घ वेलांटी म्हणतो. दीर्घ वेलांटीला आपण दुसरी वेलांटी सुद्धा म्हणू शकतो. आता पहा, आणि त्याचा उच्चार करताना कसं करू शकतो आपण? आता पहा, ई इमारत पटकन बोलतो, ई, जरा स्वर आपला लांबला जातो, उच्चार आपण थोडा दीर्घ करतो म्हणून त्याला दीर्घ वेलांटी म्हणतात. आणि ते अक्षराच्या नंतर लिहिली जाते त्यामुळे त्याला काय म्हणतात? दीर्घ वेलांटी. आता पहिला उकार स्वरचिन्ह उ, स्वरचिन्ह उ हे अगदी छोट्या आवाजमध्ये, एकदम स्वर कमी आपला येतो आणि उच्चार कमी करतो आपण. उ काय म्हणतो आपण? उ लगेच येतो म्हणून आपण पटकन बोलतो. पहिला उकार किंवा ऱ्हस्व उकार, त्याला हे स्वरचिन्ह आहे. एक डोक्यावरती आडवी रेष अक्षराची आणि खाली जो अर्ध गोल आणि थोडीशी गाठ आहे ना, त्याला आपण काय म्हणतो? पहिला उकार म्हणतो किंवा ऱ्हस्व उकार म्हणतात. आता पहा, पुढे आहे तो दीर्घ उकार आहे. दीर्घ उकार म्हणजे उ उ उसाचा आपल्याला माहितीच आहे, उ असा आपण त्याचा उच्चार करतो. आता तो लिहितात स्वरचिन्हामध्ये तो लिहितात कसा, तर बघा आता तो असा लिहितात, एक छोटा गोल काढायचा आणि त्याला छोटी तिरपी रेष मारायची. हा कोणता आहे? दुसरा उकार आहे किंवा दीर्घ उकार, ज्याचा उच्चार जरा जास्त आपण करतो. आता ए एडका आहे तो एक स्वर आहे. आता ए एडका म्हणजे एक मात्रा आहे. तो स्वरचिन्हामध्ये कसा लिहितात? स्वरचिन्ह काय आहे? हे आडवी रेष आणि डोक्यावरती एक तिरपी रेष आहे आणि त्याला आपण मात्रा म्हणतो. काय म्हणतो आपण? मात्रा बोललं जातं मराठीमध्ये. आता हा मात्रा आहे ना, त्याला स्वरचिन्हांमध्ये असं लिहिलं जातं. आता नवीन स्वर आलेला आहे तो ऍ आहे. ऍ हा कसा लिहितात स्वरचिन्हामध्ये? स्वरचिन्ह ऍ हे डोक्यावरती फक्त अर्धा चंद्र असतो, त्याला ऍ म्हणतात. आता ऐ, ऐ लिहिताना ऐ डोक्यावरती दोन तिरप्या रेषा आहेत, त्याला दोन मात्रे बोलले जातं. त्या मराठीमध्ये काय म्हणतात? दोन मात्रे. पुढे अला काना एक मात्रा, अला काना एक मात्रा ओ, ओझेवाला आपण पाहिलेला आहे. हा स्वर स्वरचिन्ह असं लिहिलं जातं. एक उभी रेष, वरून खाली उभी रेष आहे आणि आडवी रेष, त्याच्या डोक्यावरती एक मात्रा, त्याला अला काना एक मात्रा ओ आणि स्वरचिन्ह हे अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. आता त्याच्यानंतर नवीन स्वर आहे तो अ आहे. अ लिहिताना आपण डोक्यावरती आडवी रेष आहे, वरून खाली उभी रेष आहे, त्याला आपण काना पण म्हणतो आणि डोक्यावरती त्याच्या एक अर्धचंद्र दिसतोय आणि त्याला काय म्हणतात? हे स्वरचिन्ह कोणतं आहे? अ चा आहे. आता पुढील आहे अला काना एक मात्रा औ, अला काना एक मात्रा औ औषध. आपल्याला स्वर अगदी व्यवस्थित मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता अला काना दोन मात्रे औ हे स्वरचिन्ह असं लिहिलं जातं. आता बघा, आता पुढचा स्वर आहे अंग अंग अंगठी किंवा अंग अंग अंबारी. आता पहा अंग अंबारी, इथं आडवी रेष, स्वरचिन्ह कसं लिहिलं जातं? आडवी रेष छोटी आणि त्याच्यावरती एक टिंब आहे, तो टिंब अनुस्वार म्हणून आपण ओळखू शकतो. आता हे अनुस्वार, हे आपण टिंब आहे ते अनुस्वार आहे. आता पुढील स्वर कोणता आहे? अह आहे. अच्या पुढे विसर्ग अह, हे दोन टिंब आहेत ना, त्याला अह म्हणतो आपण. आता हे स्वरचिन्ह असं आपण लिहू शकतो अह, बरोबर का? आता हे स्वर आणि स्वरचिन्ह आपण पाहिली. आता एकदम सोपं आणि आपल्याला व्यवस्थित पद्धत समजून घेण्यासाठी ना मी हे स्वर आणि स्वरचिन्ह तुम्हाला पहिल्यांदा ओळख करून दिलेली आहे. आता आपण व्यंजनांमध्ये तीच स्वरचिन्ह ऍड करणार आहोत. ती स्वरचिन्ह ऍड करायला एकदम सोपे आहेत म्हणून हे चिन्हांचा वापर मी केलेला आहे. तर आता तुम्ही नीट लक्ष द्या. आता क ते ज्ञ तुमचं एकदम व्यवस्थित पाठ झालेला आहे, त्यांची ओळख व्यवस्थित झालेली आहे. आणि आता फक्त बाराखडी आपल्याला शिकायची आहे किंवा चौदाखडी शिकायची आहे. चौदाखडी शिकताना आता पहिला vyanjan आहे किंवा पहिला अक्षर आहे क कमळ. आता क कमळचं मूळ अक्षर काय येतं? आता इथे तरी स्वरचिन्हामध्ये आपल्याला फक्त हे स्वरचिन्ह फक्त आपण वापरू शकतो इथे. आता पहिलं vyanjan आपण घेऊया, क कमळ, क ला काना का, क ला पहिली वेलांटी की, आपण पटकन बोलू शकतो की म्हणजेच ऱ्हस्व वेलांटी. क ला दुसरी वेलांटी की, की असं आपण बोलू शकतो. आता क ला हे स्वरचिन्ह उकाराचं आहे. स्वरचिन्ह ओळखता आली की आपल्याला चौदाखडी व्यवस्थित समजायला मदत होते. आता क ला पहिला उकार म्हणजेच ऱ्हस्व उकार कु. आपण बोलताना सुद्धा सवय लावून घ्यायची आपल्याला की आपण किती पद्धतीने आपण उच्चार करायचा, ऱ्हस्व करायचा की दीर्घ करायचा. जेव्हा आपण एखादं श्रुतलेखन आपल्याला सांगितलं वर्गामध्ये घेतात तेव्हा श्रुतलेखन घेताना ते पुढचे सर किंवा तुमचे मॅडम असतील ते काय बोलतात, कोणता उच्चार कसा करताय त्याच्यावरती तुम्ही शुद्ध लेखन तुम्हाला लिहिण्यास मदत होते. तर तुम्हाला जेव्हा उच्चार हळू येईल, एकदम स्लो येईल, तेव्हा तुम्ही पहिला उकार पहिली वेलांटी वापरू शकता. आता हे पहिला उकार आहे, कला पहिला उकार कु, कला दुसरा उकार म्हणजेच दीर्घ उकार कु, कवर एक मात्रा, हे चिन्ह आहे मात्रा, कवर एक मात्रा के, कवर अर्धचंद्र कॅ, कवर अर्धचंद्र कॅ, कला कवर दोन मात्रे कै, हे दोन मात्रे आहेत, इथे एक मात्रा, इथे दोन मात्रे आहेत, कै. ऐ येतोय का पुढे उच्चार ऐ. आता कवर दोन मात्रे कै. आता पुढे कला काना एक मात्रा, आपल्याला फक्त एक मात्रा आहे, क काना ह्याला काना म्हणतात आणि एक मात्रा, कला काना एक मात्रा को, हे स्वरचिन्ह आपण इथं यूज केलेलं आहे. आता कला काना आणि त्याच्यावरती अर्धाचंद्र, जसं की आपण स्वरचिन्ह लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त vyanjan ऍड करायचे आहे आणि आहे अशी स्वरचिन्ह आपण चौदाखडीमध्ये लिहायचे आहेत. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला अख्खं क जर व्यवस्थित आला तर ज्ञ पर्यंत अगदी सोपी पद्धत तुम्हाला समजून जाईल. कला काना आणि अर्धचंद्र क. आता पुढे पहा, कला काना आणि दोन मात्रे, कला काना दोन मात्रे कौ. आपण लिहिताना आणि बोलताना अशी सवय लावून घ्यायची की कला काना दोन मात्रे कौ, ही पद्धत कधीही विसरायची नाही, म्हणजे आपल्याला कायमस्वरूपी ते लक्षात राहण्याला मदत होते. आता कौ झाल्यानंतर कवर अनुस्वार आणि एक टिंब दिसतोय त्यालाच अनुस्वार म्हणतात. कवर अनुस्वार कम कम किंवा कम कम असं आपण म्हणतो. आता क च्या पुढे विसर्ग, हे दोन टिंब आहेत नाही का खाली, त्याला विसर्ग म्हणतात. क च्या पुढे विसर्ग कह. आता तसंच आपण पुढे ख ख ग घ च हे आपण पाच व्यंजने घेतलेली आहे. आता तुम्हाला मी एक ओळ समजावून सांगितलेली आहे, त्या पद्धतीनंच तुम्ही ख ते च पर्यंत चौदाखडी व्यवस्थित शिकायची आहे. माझ्या मागे म्हणा फक्त, ख खटारा, खला काना खा, खला पहिली वेलांटी खी, खला दुसरी वेलांटी खी, खला पहिला उकार खू, खला दुसरा उकार खू, खवर एक मात्रा खे, खवर अर्धचंद्र ख्या, खवर दोन मात्रे खै, खला काना एक मात्रा खो, खला काना आणि डोक्यावरती अर्धचंद्र, खला काना अर्धचंद्र हॉ, खला काना दोन मात्रे खौ, खवर अनुस्वार खं, खच्या पुढे विसर्ग खह. हे खची ख ते ख पर्यंत आपण चौदाखडी लिहून घेतलेली आहे. आता पहा, ग ग ग आहे हेच मुळाक्षर किंवा आहे हेच अक्षर आपण प्रत्येक ठिकाणी लिहिणार आहोत आणि पुढील स्वरचिन्ह त्या त्या अक्षरामध्ये घालणार आहोत. आता ग ला काना, ग आहे तसाच लिहिला, त्याच्या पुढे काना आहे. ग ला काना गा, ग ला पहिली वेलांटी, ग च्या ह्या अक्षराच्या हा ग आहे त्याच्या अगोदर येते ती वेलांटी ऱ्हस्व वेलांटी किंवा पहिली वेलांटी आपण बघितलेला आहे. ग ला पहिली वेलांटी गी, ग ला दुसरी वेलांटी ग च्या नंतर आलेली आहे, अक्षराच्या नंतर आलेली आहे, त्याला काय म्हणतात दुसरी वेलांटी किंवा दीर्घ वेलांटी, गी असा उच्चार करायचा. ग ला पहिला उकार गु, ग ला दुसरा उकार गु, गवर एक मात्रा गे, गवरती अर्धाचंद्र गॅ, त्याच्यानंतर ग, ग वरती दोन मात्रे गई, ग ला काना एक मात्रा गो, ग ला काना आणि अर्धा चंद्र ग, ग ला काना डोक्यावरती अर्धा चंद्र ग. आता ग ला काना आणि दोन मात्रे गौ, ग ला काना दोन मात्रे गौ. स्वरात आपण बोललो ना तर आपल्याला एकदम छान वाटतं. आता पहा, ग वर अनुस्वार गं, गच्या पुढे विसर्ग गह. आता दुसरा आहे आपल्याला माहितीच आहे, ग झाल्यानंतर काय येतं बरं? बरोबर घ येतो. आता घ घरटे किंवा घ घराचा आपण चौदा खडीच्या स्वरूपात अशा पद्धतीने लिहिणार आहोत. पहा माझ्या मागे बोला. आता बघा, घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार म्हणजेच ऱ्हस्व उकार घू, घला दुसरा उकार घू, घवर एक मात्रा घे, घवर अर्धचंद्र घ्या, घवर दोन मात्रे घई, घला काना एक मात्रा घो, घला काना अर्धचंद्र घो, घला काना दोन मात्रे घऊ, घवर अनुस्वार घं, घच्या पुढे विसर्ग घ. आणि उच्चार करताना एकदम व्यवस्थित उच्चार करायचा, म्हणजे आपल्याला सवय जेव्हा लागते ना व्यवस्थित पहिल्यांदाच, तेव्हा आपल्याला शुद्ध शब्द उच्चारता येतात. मराठी ही आपली बोली भाषा आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती शुद्ध जेवढी समजेल आता लिहिताना अभ्यासक्रमामध्ये जशी आपण शुद्ध लिहू तशीच आपल्या उच्चारांमध्ये आपण दैनंदिन व्यवहारामध्ये तिचा वापर करू शकतो आणि एकदम व्यवस्थित आपली शुद्ध भाषा आपल्याला बोलता येते. म्हणूनच जेवढी बाराखडी सुशुद्ध असेल, व्यवस्थितपणा असेल, तेवढं आपल्याला मराठी विषय हा एकदम सोपा जातो. अक्षर आणि शुद्ध लेखन याच्यावरती मराठी विषयामध्ये आपल्याला मार्क पडत असतात. जर तुमचं अक्षर नसेल व्यवस्थित आणि शुद्ध लेखन व्यवस्थित नसेल ना, तिथे तुमचे हमखास मार्क कट होतात. आणि त्यासाठी आपल्याला हा अत्यंत महत्वाचा भाग म्हणजे चौदाखडी किंवा बाराखडी आहे. तर तुम्ही व्यवस्थित म्हणजे अगदी रोज डेली आपण जेवढा आपण ह्याचा सराव करू तेवढं ते तुमच्या फायद्याचं राहणार आहे. तर आता पहा, घ झाल्यानंतर शेवटचा आहे च. च चमचा, च चमचा हे मूळ अक्षर आहे, तसंच घेतलेलं आहे. आता च ला काना चा, च ला पहिली वेलांटी ची. आता ह्याचा उच्चार करताना, च चा उच्चार करताना बरेच जण च म्हणतात आणि बरेच जण च म्हणतात. आता च आणि च ह्याला ठराविक शब्दामध्ये च एखाद्या शब्दामध्ये येतो आणि चा च एखाद्या शब्दामध्ये येतो. ज्या त्यावेळेस ज्या त्या जो तो उच्चार आपण कसा व्यवस्थित वापरायचा ते आपण लक्ष देऊन पाहिलं पाहिजे. आता पहा, आपण च चमचा बोलतोय, चमचा नाही बोलत. च चमचा, च च चमचा म्हणून आपण काय बोलणार? च च चमचा हे मूळ अक्षर. त्याच्यानंतर च ला काना चा, च ला पहिली वेलांटी ची, च ला दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ वेलांटी ची, ची. आता च ला पहिला उकार चू, च ला दुसरा उकार चू, चवर एक मात्रा चे, चवर अर्धचंद्र चे, चवर दोन मात्रे चै, चला काना एक मात्रा चो, चला काना डोक्यावरती अर्धचंद्र चॉ चॉ. आता चला काना दोन मात्रे चौ, चवर अनुस्वार चंग आणि चच्या पुढे विसर्ग चह. आता च ते चह हे आपले आपण एक पाच पाच व्यंजनांचा आपण चौदाखडी इथे पाहिलेले आहे. पाच पाच आपण घेतलं ना तुमचा सराव सुद्धा व्यवस्थित होईल, यासाठी मी पाच पाच अक्षरांचा एक गट तयार केलेला आहे. आता पहिल्यांदा आपण घेतला क पासून च पर्यंत. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण च च्या पुढे कोणता अक्षर येईल किंवा कोणतं व्यंजन येईल, छ, ज, झ, ट, ठ हे पाच vyanjan येणार आहेत. तर त्या पाच व्यंजनांचा सराव तुम्ही ह्या पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. तो मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढील बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.